नागरिकांनी देहदान व अवयवदान करण्यासाठी पुढे यावे, केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री prataprav jadhav यांनी केले आवाहन. बुलडाणा जिल्हा सहकारी बँकेच्या एकशे पंचवीस अधिकारी कर्मचाऱ्यांचा अवयवदान संकल्प. अवयवाची आवश्यकता असणाऱ्या गरजूंना आणि वैद्यकीय महाविद्यालयातील विद्यार्थ्यांना अभ्यासासाठी देहदान आणि अवयवदानाचा फायदा होतो. तेव्हा प्रत्येक नागरिकांनी आपल्या कुटुंबाला विश्वासात घेऊन देहदान आणि अवयवदानासाठी पुढे यावे, असे आवाहन केंद्रीय आरोग्य व कुटुंब कल्याण राज्यमंत्री prataprav jadhav यांनी केले. बुलडाणा जिल्हा केंद्रीय सहकारी बँकेच्या वतीनं एकोणीस जुलैला सहकार सभागृहात कार्यकर्ता मेळावा आयोजित करण्यात आला होता. यावेळी मार्गदर्शन करताना ते बोलत होते. ते पुढे म्हणाले, सहकाराची ताकद मोठी आहे. सहकाराच्या माध्यमातून सर्वसामान्यांनाही विकास साधता येतो. सहकाराचा उपयोग समाजासाठी झाला पाहिजे, असं ते म्हणाले. या मेळाव्यात बँकेच्या एकशे पंचवीस पेक्षा जास्त अधिकारी कर्मचाऱ्यांनी अवयवदान करण्याचा संकल्प केला आणि जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर भागवत भुसारी यांच्याकडे अवयवदानाचे फॉर्म सुपूर्द केले. यावेळी केंद्रीय राज्यमंत्री prataprav jadhav यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाला आमदार डॉक्टर राजेंद्र शिंगणे, आमदार धीरज लिंगाडे, आमदार संजय रायमुलकर, माजी आमदार रेखाताई खेडेकर, तोताराम कायंदे उपस्थित होते. बँकेला मिळालेले तीनशे कोटी रुपयांचे सॉफ्ट लोन आणि त्यातून जिल्हा बँकेला गतवैभव प्राप्त होणार असल्याचे आमदार डॉक्टर राजेंद्र शिंगणे यांनी सांगितलंय. या कार्यक्रमाला जिल्हा केंद्रीय स- बँकेचे सभासद, भागधारक, अधिकारी, कर्मचारी उपस्थित होते.
करणारी काही मंडळ असेल त्यांनी देहदान करावं. देहदानाचा बी उपयोग याच्यासाठी होतो की जे आपले मेडिकल कॉलेज आहे, ज्याच्यामध्ये हे डॉक्टर लोक आपल्यावर संशोधन करतात, तर त्याच्यासाठी प्रत्यक्ष शरीराची सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये आवश्यकता असते. आणि म्हणून आपण जे काही आपल्याला शक्य असेल आपल्या इच्छेनुसार आपल्या सगळ्या कुटुंबाची सहमती घेऊन आपण जर या ठिकाणी अवयवदान असेल, देहदान असेल, तर याच्यासाठीचा फॉर्म आपण संबंधित आपल्या जवळच्या हॉस्पिटल म्हणजे सरकारी हॉस्पिटलमध्ये जर त्या ठिकाणी मेडिकल ऑफिसरच्या माध्यमातून जर दिला तर निश्चित आपल्या देशातल्या लोकांना भविष्यामध्ये त्याचा खूप मोठा फायदा होईल. अशा प्रकारचं आव्हान सुद्धा आजच्या निमित्तानं करतो.